मित्र हो, आपल्या निवडणुका आणि निवडणूक आयोग गेल्या काही वर्षापासून प्रचंड वादामध्ये आहे. संशयाचं, शंकेचं एक मोठं दुःख या निवडणूक आयोगाच्या अवतीभोवती आणि एकूण निवडणूक प्रक्रियेवर झालेलं आहे. मतदान यंत्रावर संशय घेतला जातो, मतांच्या चोरीचे आरोप होत आहेत, बोगस मतदारांची नावं समोर येत आहेत, निवडणूक आयोगाची संशयास्पद भूमिका, अशा अनेक गोष्टींनी निवडणुकीचं वातावरण पूर्णपणे गढूळ केलेलं आहे, दूषित केलेलं आहे. निवडणूक आयोग म्हणजे भाजपच्या हातातलं एक खेळणं झालेलं आहे, अशा प्रकारचे आरोप तर सातत्यानं होत आहेत मित्रांनो. आता मात्र थेट सुप्रीम कोर्टानं या निवडणूक आयोगाला जाम खडसावलं आहे, निब्बार निब्बार अशी पद्धतीची धुलाई केली आहे सुप्रीम कोर्टानं. उत्तराखंड निवडणूक आयोगानं मतदार यादीमध्ये विविध मतदारसंघातल्या मतदार याद्यामध्ये दुबार नावं असलेल्या उमेदवारांना पंचायत निवडणूक लढवण्याची चक्क परवानगी दिली होती आणि मग त्या विरोधामध्ये साहजिकच हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर आयोगाकडून काय खुलासा केला बघा. एखाद्या व्यक्तीचं नाव एकापेक्षा अधिक ग्रामपंचायतीच्या किंवा नगरपालिकेच्या मतदार यादीमध्ये आहे म्हणून केवळ या आधारावर अशा व्यक्तीचे उमेदवारी अर्ज फेटाळले जाऊ शकत नाहीत. पण मग हायकोर्ट कायदा, अहो हायकोर्टानं निवडणूक आयोगाला जाम फटकारलं. निवडणूक आयोगाला त्यांनी जे काही हे सगळं बेकायदेशीर केलं होतं यावर हायकोर्टानं ताशेरे ओढले आणि याचिका त्यांची फेटाळून लावली. मग त्यानंतर हे प्रकरण पुन्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये निवडणूक आयोगानंच नेलं. म्हणजे निवडणूक आयोग बघा, हायकोर्टानं निर्णय दिलेला असताना सुद्धा सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं. हो, सर्वोच्च न्यायालयानं तर थेट या निवडणूक आयोगाला विचारलं, कायदेशीर तरतुदींच्या विपरीत असे निर्णय तुम्ही कसे काय घेऊ शकता? म्हणजे बघा मित्रांनो, याचा अर्थ काय, निवडणूक आयोग कायदे पायाखाली तुडवीत स्वतःच्या मनाला वाटेल तशा पद्धतीचे निर्णय घेतोय. म्हणजे स्वतःच्या मनाला वाटत असेल किंवा त्यांचेही कोणी आका असतील. महाराष्ट्रामध्ये शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्या पक्षाबाबत आणि निवडणूक चिन्हाच्या बाबत निवडणूक आयोगानं काय निर्णय घेतला आहे मित्रांनो, हे आपण पाहिलेलं आहे. या महाराष्ट्रातल्या कुठल्या नागरिकाला हा निर्णय मान्य आहे सांगा, पण हा निर्णय निवडणूक आयोगाने घेतला. सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला या उत्तराखंडच्या प्रकरणात चांगलंच धारेवर धरलं. शिवाय त्याची याचिका सुद्धा न्यायालयानं चक्क फेटाळून लावली. सर्वोच्च न्यायालय तेवढ्यावर नाही थांबलं मित्रांनो, निवडणूक आयोगाला 2 लाखाचा दंड सुद्धा केला या न्यायालयानं.
निवडणूक आयोगाच्या कारभारावर आता बघा सर्वोच्च न्यायालयानं ठपका ठेवला ना, कोणी विरोधकांनी तर नव्हे ना. आणि हा हे प्रकरण जरी उत्तराखंडमध्ये असलं मित्रांनो तरी सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाचा प्रभाव महाराष्ट्रातल्या निवडणुकावर सुद्धा पडणार आहे. बघा, हा एकूण निवडणूक प्रक्रियेवरील घोळाबाबत निवडणूक आयोगाला बसलेला एक मोठा झटका मानला जातोय. सध्या मतदार याद्यामधल्या घोळाची चर्चा आहे. राहुल गांधी यांनी केवढं रान उठवलेलं आहे, किती पुरावे समोर आणलेले आहेत, त्यामुळे खळबळ उडालेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर हा सुप्रीम कोर्टाचा निकाल आता अत्यंत महत्त्वाचा आहे. सध्या भारतीय निवडणूक आयोगाने जनतेचा विश्वास तर पूर्णपणे गमावलेला आहे, पूर्णपणे संशयाचं वातावरण आहे, शंकेचं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सुप्रीम कोर्टानं दिलेला हा फटका निवडणूक आयोगाच्या मनमानी कारभारावर शिक्कामोर्तब करणारा ठरला. भाजपची सत्ता आल्यापासून अशा प्रकारचे अनेक अशा सरकारी यंत्रणा बदनाम होऊ लागलेल्या आहेत. विरोधकांनी टीका केली तर त्याला म्हणायचं की विरोधक राजकारण करतात. अहो, आता सर्वोच्च न्यायालयानंच सणसणीत चपराक लगावल्यावर तरी आता भाजपवाले काय बोलणार हो? नाही म्हणजे निवडणूक आयोगावर कुणी आरोप केले की भाजपाच निवडणूक आयोगाचं प्रवक्ते असल्यासारखं समोर येतात आणि खुलासे करत सुटतात ना. मग आता सुप्रीम कोर्टाच्या या निकालावर काय बोलणार भाजपावाले? ते राहू द्या, आता तरी निवडणूक आयोग स्वतःमध्ये काही सुधारणा करून घेईल का? काही कायद्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करील का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि हो, जाता जाता कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.